लक्ष्मी फक्त सहा महिन्याची असताना तिची आई स्वर्गवास झाली. अरे वा रे वा ठाकरो, करू काय देवा, या गंगा परिसराचे गंगा सावकार यांचा वडील मुलगा आहे मी. माझं नाव भिवराज सावकार आहे. दोघं भावाची वाटणी झाली. सुतळीचा थोडा मी कमी घेतला नाही किंवा माझ्या भावाने कमी घेतला नाही. आणि आज ही माझ्यावर भिकाऱ्यासारखी परिस्थिती का? माझ्या पत्नीला कॅन्सरचा आजार झाला. माझ्या लक्ष्मीला मुंबईला घेऊन गेलो मी, पुण्याला घेऊन गेलो, औरंगाबाद घेऊन गेलो. असेल नसेल तेवढा पैसा लावला माझ्या पत्नीला, तरी देवा माझी पत्नी माझ्या हाती आली नाही. करू काय? दोन दिवस झाले माझी तब्येत बरोबर नव्हती. दोन दिवसापासून माझी मुलगी अंजू माझ्या गंगूने काही खाल्लं का नाही परमेश्वरा बोलवतो. आज मला थोडं बरं वाटतंय. जातो अरण्यात जातो, काही मोडी तोडून आणतो, तिची विक्री करून त्या माझ्या गंगूबाईला काहीतरी खायला घेऊन येतो. या बोलवतो माझ्या गंगूला. गंगू, हे बेटा गंगू,
काय लागते बाबा?
गंगू बेटा काय करते बेटा घरात तू?
बाबा, अहो बाबा, घरात काहीतरी करू मी नारासारखी बसून राहते. बाबा, आज तीन दिवसापासून माझ्या पोटात अन्न नाही.
का बेटा?
एकसारखं चक्रात जमिनीचा थोडा दिसत नाही हो बाबा.
काय गंगू? हे बेटा बघ, आता मला बरं वाटतंय. जा कुऱ्हाड दोरी आण, जातो मी अरुण्यामध्ये आणि मोडीची तोडी करतो बेटा, आणि तुला काहीतरी खायला घेऊन येतो.
नाही हो बाबा, पहिलेच तुम्हाला बरं वाटत नाही आणि कुठं अरण्यात जाऊन लाकडं मोडून आणणार बाबा.
बेटा आता बरं वाटतंय मला.
राहू द्या बाबा. अहो गावात जाते, गावातून मी भीक मागून आणते. लोक किधरले हा बाबा देऊ देऊन. एक काम करेन बाबा.
बेटा तू म्हणते काय का बाबा आधी तुमची तब्येत बरोबर नाहीये आणि तुम्ही कधी आरवण्यात गेले आणि तुम्हाला काही करता काही झालं तर गंगू चुकून वेळी नाही बेटा, मी नाही का, काही होणार नाही मला. जा बेटा.
बाबा. अहो तुम्ही तात्याच्या वाड्याला जा आणि माझ्यासाठी शेरजेवरची मागणी करा बाबा.
नको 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 बेटा, मी तुझ्या काकाच्या वाड्यात जात नाही, कधी जाऊ शकत नाही त्या ठिकाणी. नाही जायचं मला, नाही नाही जायचं.
अहो कशामुळे जात नाही हो बाबा तुम्ही? बाबा अहो मी सहा महिन्याची असताना माझी आई स्वर्गवासी झाली. माझ्या काकाने काकूने माझा असाच काही सांभाळ केला आणि तुमची तर पाठ आहे बाबा ती. फक्त माझ्या काकाकडे जा आणि त्यांना म्हणा माझी गंगू तीन दिवसापासून भुकी आहे म्हणा, तिला एकसारखी भूक लागते, एकसारख्या चक्रात जमिनीचा खडा दिसत नाही. माझं नाव ऐकल्याबरोबर काका शेर जेवारी नक्की दिलो बाबा.
अगे बेटा तसं नाही गंगू, त्याला माहिती नाही का का आपल्या भावाची परिस्थिती भिकाऱ्यासारखी झाली आहे, त्याला माहिती नसेल. आज चार वर्ष झाले तो आपल्या घरी नाही किंवा आपण त्यांच्या घरी नाही. गंगू नको बेटा, त्या ठिकाणी मला पाठवू नको तू
बाबा.
बेटा.
अहो तुम्ही तात्याकडे नाही गेले तर मी मरून जाईल हो बाबा.
नको
कसे
बेटा. ठीक आहे, तू म्हणते ना काकांच्या वाड्यात जा, जर त्यांना कधी माहिती पडलं आमची गंगू तीन दिवसापासून उपाशी आहे तर नक्की त्यांना तुझी दया येणार आहे बेटा.
हो बाबा.
मला
गंगू काय बोले बापा.
रामा.
गंगू काय बोले बापा. म्हणे काकाच्या वाड्याला हो. खरा दिसत नाही मला. हो.
खडा दिसत नाही मला. शेतीवाडी टाकेल तुमच्या पदराला हो.
ठीक आहे बेटा गंगू, जातो मी काकाच्या वाड्यात आणि त्यांच्याकडे एक शेरभर ज्वारी आणतो. आणि बेटा जोपर्यंत मी येत नाही तू सारखी माझी वाट बघून थांब. आणि बेटा, आणि मी ज्वारी आल्यानंतर काय करणार तू?
बाबा बाबा अहो ज्वारी आणल्यानंतर मी चक्कीवर जाणार, त्याचं दळण करून आणणार, दोन भाकरी टाकणार, एक भाकर आपण खाऊ आणि एक भाकर गोर गरिबांना देऊ बाबा.
हा हा, वा बेटा वा, खरंच माझी मुलगी नाही माझा मुलगा आहे तू. म्हणते काय बाबा, तुम्ही ज्वारी कधी आणली दळण करणार, दोन भाकरी टाकणार, एक भाकर आपण खाणार आणि एक भाकर गोरगरिबांना दान करणार. वा बेटा, धर्म नाही सोडायचा माणसाने खरंच बेटा. जातो जातो मी काकांच्या वाड्यात.
येते बाबा.
जा बेटा जा.
अहो बंद करून देतो वरून.
आम्ही या गंगाधीश शहराचे गंगाधीश सावकाराचे दोन चिरंजीव. वडील भाऊ भिवराज सावकार, आम्ही लहान, आमचं नाव युवराज सावकार. सावकार ही जात नसते. सावकार म्हणजे ज्यांनी व्याजाने पैसा व्यापारला त्याला सावकार म्हणले गेले. आणि विशेष म्हणजे माणसाच्या आयुष्यात सर्व काही दिलं नाही. अर्थात की माणसाला जर धन असन किंवा संपत्ती असन तर संतती भेटत नाही, संतती असन तर संपत्ती नाही, आणि ह्या दोन्ही वस्तू असन तर तिसरी सरस्वती नाही. म्हणजे ह्या तिन्ही गोष्टीतून एक गोष्ट अपूर्ण ठेवलेली आहे देवाने, कारण त्याला माहिती हा मनुष्य नावाचा प्राणी फार घातकी आहे. याला जर सर्वही काही दिलं ना, हा आपल्याला सुद्धा विकत घ्यायची घमंड ठेवेल. त्याच्यामुळे देवाने आपल्याला कुठेतरी अपुरं ठेवलंय. आम्हाला धन दौलत इस्टेट भरपूर आहे, गाडी बंगला आहे, वाड आहे. आतापर्यंत आमच्या वाडवडिलांमध्ये सर्व काही चालत आलं. ज्यावेळेस आमचे वडील वारले, आमच्या दोन्ही भावांची हिस्सा वाटणी झाली. हिस्सा वाटणी झाल्यानंतर आमच्या भावाने एकही सुतळीचा तोडा कमी घेतला नाही किंवा आम्ही सुद्धा कमी घेतला नाही. आणि आज कमीत कमी वीस ते पंचवीस वर्षे झाले माझा भाऊ माझ्या दाराला नाही किंवा मी त्याच्या दाराला नाही. आणि आज योगायोग आमच्या मोठ्या भावाला एक मुलगी सुद्धा आहे. आणि देवाची कृपा पहा, आमच्याकडे एवढी जायदाद असून आम्हाला एक मुलगा किंवा मुलगी सुद्धा नाही. म्हणजे आम्ही मुलाच्या मुलीच्या सुखापासून वंचित आहोत. पण आम्हाला याचा काही खेद नाही. आम्ही आमच्या मोठ्या भावाच्या मुलीलाही मुलगीच मानतो, कारण मोठ्या भावाची मुलगी ही आमची मुलगी. बराच वेळ झालाय, एकटाच बडबड करतोय. दरबारात काम करणारा शिपाई त्याच्या ड्युटीवर यायचा वेळ झालाय, पण अजून आला नाही. बोलवतोय, शिपाई, अरे एक नंबर
अरे
कोण हे रे?
अरे बाप रे, नमस्ते काका, नमस्ते. तुम हमारे मालक है.
हा
तो ये अपने वाड्यामध्ये याजाने पैसे लोक घ्यायला येताना लोक, त्याच्यामुळे मी कंटाळून गेलो.
बरोबर, हा
मी म्हटलं दुसरं कोणी आलं, म्हटलं गावातलं कोणी, ते तुम तुम्हाला कोणी महिने ओळखलं नाही.
बरोबर, ओळखलं नाही का?
हा, ऐसी बात हो गई. नाही, तुम्ही तुम्ही सांगितलं मला आपल्याबद्दल कोण चर्चा करतं, कोण चेष्टा करतं, कोण मस्करी करतं. ते मी मारुतीच्या पारावर बसेल होतो, तर लोक बोलत होते तिथं, तुम्हाला संतती आहे भरपूर, आपलं संपत्ती संतती नाही.
बरोबर बरोबर. मी काय म्हणतो शिपाई, संपत्ती भरपूर आहे, संतती नाही.
ते लोक चर्चा करत होते, सावकार माणसात नाही म्हणे.
काय?
तुम्ही माणसात बट्ट जुटतस का हो? तुम्हाला तुम्हाला चिंता मारतच ना, एवढं मिस्टेक आहे कोणा नावले टिपू बा असं.
अरे बाबा, माणसा बराबर आहे तुझं, माणसात.
म्हणून त्या म्हातारा म्हातारा माणसं म्हणे सावकार माणूस म्हणून म्हणे, माणसंच मग बसत नाही बा असं.
अरे तसं नाही रे बाबा. अरे बसत का नाही, त्याला कारण आहे. कारण आमच्या माग पैशाचा एवढा मोठा व्याप आहे, त्या पैशाच्या व्यापाने आम्हाला टाइमच नाही माणसांसंग बोलण्यासाठी.
या सात आठ बाया कोण येईल तुला घर
अरे बाबा, लग्न होतं ना परवा दिवशी आपल्या इथं, कलावऱ्या येलेत, कलावऱ्या.
तिथले तरी खावडी होती का?
हो तरी अरे
त्या तरी ना फोकाय राहणार पुरा संडास भनका लायचे ना तिथले, तिथले हाकला ना हो.
अरे त्या पाहुण्या मंडळी येले आपल्याकड.
धड आई बी नाही, धड बाई बी नाही, काय खरंच आहे का ते? चव बी नाही, फास बी नाही, तरी बी तरी बी असं असं चालूच आहे तुमचा.
<laughs>
अरे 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 काय जिरायत बागायत रे तुमले ढंगना हो. अगो फोटो काढतात रो ढंगना. काका बोलो, काम क्या है हमारा?
का? अरे बोलू नाही, तुझा ड्युटीवर यायचा टाइम काय?
साडेआठ, पावणे सहा, नऊ नऊ.
आता किती वाजले? अरे मग एवढा उशीर लागला का बरं?
काही कल्पना नाही.
हा
मी उशिरा आलो, तुम्हाला काय कल्पना?
मला काय कल्पना. बरोबर,
सकाळी उठलो, संडासला गेलो, पडसाकडून आलो, हागायला गेलो होतो और लेटरिंग कर रहा था मैं घर में.
हे सर्व काही एकच झालं.
ते तुम्ही संडास बांधलेला आहे ना, ते असं उखड बसायचा नाही, तो मांडीवर बसायचा आहे.
हा बरोबर.
फक्त चालू द्या आणि बटन दाबून द्या.
हा ते ऑटोमॅटिक.
संडास को तुम्हारा ऑटोमेटिक है साला, सब ऑटोमेटिक है.
हो, आट आता ऑनलाईन जमाना आलाय बाबा.
काका हाँ, काम क्या है?
हा काम काय म्हणजे तुला सांगायचा अर्थ असा, आता मी बाहेर गावाला वसुलीसाठी चाललेलो आहे.
वसुली तो तुम्हारा बॉडी गार्ड है, बॅग धराले नोटास नाही
तसं नाही, तुला काय माहिती का, मी कधीही काही कुठेही जाऊ शकतो, मी एकटा कसाही येऊ शकतो, पण आज करोडाची जायदाद म्हणजे तुझी काकू आणि ही तिजोरी तुझ्या भर
बराबर. हा म्हणजे इतो बा रुपये ना दरवाजा आहे का हो? आणि मदार मा नोटा आहे आणि वो संभालू मैं.
दरवाजा आहे, तिजोरी आहे आणि त्यात हा
मैं गरीब का लड़का है, मी फकीरना पोर आहे, मला बाप पीठ मागस.
अरे दोन्ही एकच झालं ना, फकीरचा पोरण पीठ मागतो एकच झालं.
और वो इतनी बड़ी जवाबदारी मेरे ऊपर दे रहे हैं और उसमें चोरी हो गई तो मैं गरीब का नाम और टिपा टिपत बस तुम यहाँ को.
तसं नाही रे, आतापर्यंत तो आमच्या दरबारात लहानपणाचा मोठा झाला आणि ड्युटी करत आला.
मैं तुम्हारा जुना पुराना लोखंड है, अपना नौकर है,
लोकांना नोकर, आणि आमचा परिपूर्ण तुझ्यावर विश्वास आहे की ह्या तिजोरीची रखवाली तू चांगल्या प्रकारे करशील, आहे का नाही?
हुजूर है मालिक. तो तुम जा रहे हैं?
मी चाललो वसुलीला आणि तुला सांगतो, आतला माणूस आत, बाहेरचा माणूस बाहेर.
आने जाने वाले के गंडूर मार दूंगा. नहीं, यातना पैसा लेवाले तसे
पैसे घेण्यासाठी येतात किंवा देण्यासाठी येतात, हा विचार चौकशी करायची.
तुमना काम ना माणसे येते
जर आपल्या कामाचा माणूस असन, पैसे जर देणारा असन तर त्याला आतमध्ये घेऊन यायचा.
परवानगी शिवाय आज घुसडू नाही, घुसू नाही.
काय रे घुसू नये. आणि ही तिजोरी तुझ्या हवाले.
बापरे,
मी येऊ का?
मेरे को छुट्टी दे दो काका, वो मेरी माँ ने नवस करे ले.
का बरं रे?
हम मोमेटन, हम मुसलमान है, हमारा नवस अलग रहता, ढंग से रहता.
तू म्हणतो मी फकीरचा पोर आहे, नवस केलेला आहे, नेमकी नवस केलाय कुठं?
मसोबाले शेंडी देवा ना.
अरे हो आराम करा, जातीने मुसलमान सांगतो आणि मसोबाला शेंडी द्यायला चालला.
हाँ वो क्या है, हम बेसक वासक है.
एवढी बेसक वासक कशी रे?
बाप का कारण माहित मी जरा अब्दुल फासवार ना पोटना है मैं.
म्हणजे कस?
हाँ, वो मेरा बाप एक, मेरा बाप मुसलमान है, एक फासवार दी लाव रहे एक में को आई, मेरा बाप ने खिड़की वाटे लाइन कही, मेरा बाप को वो पट गई तो मैं उसको वही गई.
बरोबर बरोबर बरोबर.
तरी भी मारता खान सुमारी काढतात, तरी भी मारतस तुम्ही.
हो होई गई होई गई. <laughs> एवढी बेसक वासक कस काय रे?
मग मेरा बाप उधर रहता, मेरी माँ इधर रहती, फासवार दी ने मग मसोबाले नवस करे मन माहिती बेसक बासक मग एक शेव चिवडा असं येते, तुमले माहितच नाही.
हा हा आईला
आई कालाव कालाव चालूच आहे भाऊ, याला पुढे जास्त डबल कालाव कालाव आहे.
<laughs>
काय काय टाकाय त्याला मग शेव चिवडा मग ते काय सांगता यावं नाही.
जाऊ दे, आता कसं आहे योगा,
आमनं वैगे भाऊ, आम्ही चालून जाते
हा जसं वारं फिरन तसं माणूस फिरू राहिला
म्हणजे एकाहत्तर वय राहिले आते कवाई सुट्टी होई त्यांना भरोसाच नाही.
आहे का नाही? नाही, पण योग चांगला आहे आपला, आतापर्यंत भिडलो आपण, आपलं चांगलं कार्य होतं
चांगलं करा चांगलंच होई, वाईट करा वाईटच होई.
आहे का नाही?
ओके बाबा,
मी जातो वसुलीला, आतला माणूस आत आणि बाहेरचा माणूस बाहेर.
आम्ही जातो आमच्या आमचा राम राम हलबेल जागते रहो. ये तिजोरी संभालना पड़ती, मेरे को जवाबदारी है, जागे रहना पड़ता. आखी लगाई तो तिजोरी फोड़ के लेके जाएंगे लोग. अलबेल जागते रहो.
अरे वा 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 वा, माझ्या भावाचा ठाण, तिला म्हणावे सावकार वाडा. आणि गेटवरती नोकर आहे, जातो आणि बोलतो त्याला, तुम्हाला माझा नमस्कार हो दादा.
बाप रे बाप, अंधेरे में घुस गए ना, आठे मार रहा है तू. आई पाट मागे बाजरी नहीं भिजे तडे चिड्या उडाव ना तू. अच्छा को काय ना वाडा मा कौन है साला? उठा भात पकड़ी वाट, होटल में खाना, मस्जिद में सोना, नंगे ना बाप किल्ले बार घर उजाड़ गाव ना हनुमान मन खाना कोणता मन गाव कोणता साला चोर काही का?
मी चोर नाही हो दादा, चोर नाही,
म्हणजे तुम्ही तलब आहे का?
चोर नाही,
ओ रामा असं
चोर नाही मी, नाही,
चोर नाहीये. कोण आहे तू?
मी एक गरीब मनुष्य आहे.
तुझ्या मायबापने तुला गरीब कसा?